नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे दहा साडेदहा वाजलेत.
या दगडीला आहे बा.
या दगडीला आहे तर आम्ही आलेलो आहे ओढ्यावर. <laughs> ओढ्यावर थोडेसे खेकडे वगैरे पकडू, जरा निवांत आलेलं आहे. तर खेकडे पकडायचे आहेत आणि थोडी मॅगी वगैरे करू. जरा व्हेज पार्टी गावाकडे सुरू असतात सध्या. तर बंटीने एक दगड उलटले, तर तो म्हणतोय खेकडा इकडे पाठी आलाय. माहिती नाही खरं बोलतोय खोटं बोलतोय.
आलो एवढा विश्वास नाही. जर पकडून दाखवली तर काय देणार ते
नाही हां, त्या दगड दगडाखालीच आहे, या दगडाखाली आहे.
ह्याच्या खाली गेले रे शंभर टक्के.
हां, दगड उचल उचल, हात नको टाकू, दगड उचल, येऊ दे बाहेर,
तुमच्याकडे झालं जा हिरवी
उचल तर खरं. ही बघ, ही ही ना.
ही ना ती नाही ती नाही नाही मोठी आहे रे ती बघ, एवढी खायच्या लायकी आहे.
हां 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 हाय हाय हाय, भुजिंग होईल ना बाई,
आता काय करायची तिला?
कडक. पिशवी आणायला होती रे एक.
पिशवी आहे ना आपली, ती रिकामी करी.
हां, असं करण्यापेक्षा ना
बघ हो बापन हाय वाटतं हा ना
एक हाय बसले तिकडे कोपऱ्यात गेली बघ, त्या बाजूला पानाखाली त्या.
इथं गेले ना कुठं रे?
मुरली दगडात असणार त्या, त्याच्यात गेली ती, बघितली तिथं. हां तिथंच गेली ती बघ, मोठी आहे त्या मन्यान.
आंगडा धरला की अंगठ्या.
<laughs> लपून बसते आतमध्ये.
हे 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 हे
ओढ्या ओढ्यान चाललेला आहे वरती. तर हा आमचा ओढा आता तुम्हाला एकदम शांत वाटतोय, पण पावसाळ्यामध्ये याल तर बाबा बाबा एकदम म्हणजे हे काय दिसणार नाही. हा सगळा कातळ दिसतोय ना, तो पूर्ण पाण्याखाली असतो, वरपर्यंत पाणी असतं. उभे म्हणजे राहू शकत नाही तुम्ही, एवढं पाणी असतं पर्याला. आणि आत्ता बघा, आता मे महिन्यापर्यंत तर अजून पाणी एकदम कमी होऊन जाईल. हे वाहतं पाणी बंद होऊन जातं मे महिन्यापर्यंत. एक तरी असणार. ती बघ गेली, मोठी आहे.
कुठं रे?
हां, ते दगडाखाली गेले. दगड बाजूला कर, लवकर बाजूला कर. पातेऱ्यातच आहे ते, लांब नाही गेले कुठं. कुठे एवढ्यात गेली रे?
इथेच तर बघितलं मी पण.
हे अच्छे
बडा आहे,
मगाची वेरी कशी ती एक बडी होती. अरे आला.
मोठी आहे. हे बघा मोठा खेकडा आहे. बोललो गेली कुठं अचानक? जंगलामध्ये आल्यावर एक प्लस पॉईंट काय माहिती आहे का, लाकडं शोधायला लागत नाहीत. लाकडं काय आजूबाजूला नुसती लाकडंच लाकडं. आणि आता उन्हाळ्यातून पार्ट्या करताना इस्तो पेटवण्याचा पण काय जास्त इश्यू नाही. सगळं पाळापाचोळा असतो सुका, त्यामुळे इस्तो पटापट होते. चला इस्तो पेटवून घेऊया. वरण बंटी लेवण घेतोय. दोन मिनटात इस्तो पेटलेली आहे, दोन मिनटात मॅगी पण होणार आपली. तो बघितला नाही बसणार की नाही बसणार,
हो सांग ना कोणाला,
अंदाजानं आपलं बनवलं आहे चूल.
एवढा मोठा धोंड्या लावलाय नीट.
मोठी चूल बनवली, मोठी पार्टी ना आपली.
टॉवरवाल्यांना ना आग लावूया.
हां नेटवर्क काय आमच्याकडे येत नाही, टॉवर आपले बांधून ठेवतात उगाच.
टॉवरचा काय फायदा नाही आहे उगाच. हा टॉवर आहे, फोर जी टॉवर आहे, फाय जी टॉवर आहे सांगतात.
लाकडं पाहिजेत तर फक्त असं पाठी जायचं.
लकडी चाहिए मिलेगा,
हे बघा मिळून जाणार.
मॅगी मागताय मिलेगा,
मोठी पाहिजे छोटी पाहिजे सब मिलेगा. <laughs> लाकडांची कमी नाही बघा.
सबको मिलेगा मॅगी पाच रुपये में.
इस्तो बघा कशी बरोबर बरोबर पेटणार, कारण
बघा नाही तर जाईल कुठं.
नाही पर्यात आहे, पर्यात काही आग लागण्याचे चान्सेस खूप कमी. बाय the way Naveen item आणले आम्ही. काय रकम हे बघा, हे ॲक्च्युली चिंच आहेत, म्हणजे कधी शाळेत खायचो आम्ही हे आठवणीने. एक चिंच टाकलं की पाच सहा मिनटं जातात मस्त एकदम चव घेत घेत. ही बोरं आहा अस्सल नाही, चव तेवढी नसेल तरी ही जुनी आठवण.
हे बरोबर.
बोरं मस्त आहे,
हम्म, मस्त. चाल.
सॉलिड आहे. बोरं पाच रुपयाला झाली, आमच्या दोन रुपया मिळायची.
हम्म, एक रुपये पॅकेट होता.
एक रुपया ना, एक रुपया. बोरं कधी खाल्लेत काय दिवाळी? कमेंट करून सांगा. टोमॅटो कांदा सगळं टाकायचं आहे ना.
येस.
तुरीच झाल्या नाही, तुरी पण टाकले असते आम्ही, तयार नाही झाल्यात तुरी अजून.
तुरी नाही रे भेटलं.
आणि निंबू पण आणलेलं आहे थोडंसं. निंबू कशावर असं टाकायचं मॅगीवर?
ओ आला छिलके मारणे का. थोडा टेस्ट आली पाहिजे ना, काहीतरी करू नवीन करून बघायचं.
नवीन आयटम नाही, काहीतरी बनवूया.
कुछ ना कुछ तो देखना पडेगा.
चला चूल पेटले तर खेकडे पण मगाशी पकडून झालेत. पहिलं मॅगी बनवू, मग खेकडा भुजिंग करू.
टोमॅटो काय सर्व संपवायचे?
इस्तो म्हणते वा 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 वा, सगळी लाकडं भुरभुरीत. त्यामुळे आता पाणी आपण गरम करायला ठेवूया. बंटीने ऑलरेडी लेवण घेतले, टोप आणला आहे तो पण जरा अर्जंटमध्ये आणलेला आहे. डायरेक्टली काळं पडण्याचे चान्सेस त्याचे जास्त आहेत. असू दे. समोर तिकडे आहे ना बगळा आहे, मासे खातोय तो बघा, दिसला काय तुम्हाला? आता पळेल लगेच. आम्हाला मासे द्या उपसायला, तू कुठे खातो एकटाच? हां काय समजतं तो बघा गेला. मग तो नाही जाणार नाही जाणार, इथून उठून तिथं बसलाय फक्त. तर ॲक्च्युली हे डोहं पण आपण उपसतो. हा वाला झाला, तो खालचा झाला, त्याच्यानंतर हा काय नाही उपसत एवढा, ह्याला पाणी एकदम आटून जाते या पट्ट्याला. आणि हा एक आहे, हा बघा हा वाला डोह पण, ह्याच्यात पण मासे बरेच मिळतात. तर हे पण आता कार्यक्रम आता चालू होतील उन्हाळ्यातले हे सगळे कार्यक्रम. उन्हाळा आला की मग ढ उपसून मासे पकडायची मजा चालू होते. ॲक्च्युली कसं होतं माहिती आहे का, हे पाणी आहे हे तसंही मे महिन्या पण आटणारच आहे. पाणवठ्याची ठिकाणे वेगळी असतात, पाणवठ्याचे ठिकाण हे वर्षभर चालू असतं, त्यामुळे हे पाणी आटणारच असतं. त्यामुळे तिथलं मग पाणी आपण जरी उपसून मासे पकडले तरी काही रानटी प्राण्यांना वगैरे त्रास नसतो, कारण पाणवठ्याच्या जागा असतात त्या वेगवेगळ्या असतात. त्यामुळे प्राणी पक्ष्यांना पाणी पाणी आहे ना मुबलक आहे आपल्या पर्याला, त्याचं काही टेन्शन नाही. बऱ्याच वेळा बऱ्याच जणांना वाटतं की हे पाणी उपसून टाकलं की प्राणी पक्षी काय करतील, तर त्यांची सोय ऑलरेडी पर्याला भरपूर ठिकाणी आहे. म्हणजे आमचा हा वरती साधारण चार एक किलोमीटरचा ओढा आहे, त्या ओढ्याला दहा बारा ठिकाणी पाणी आहे, म्हणजे भरपूर ठिकाणी पाणी आहे, पाहिजे तेवढा. आता तर काही टेन्शनच नाही, आता तर पाणी पाहिजे तेवढं पाणी आहे, ओढा वाहत आहे. नंतर नंतर हळूहळू ओढा वाहायचा बंद होईल. मार्च मार्चनंतर पाणी फक्त डोहा डोहात असतं. वा, चूल तर मस्त पेटले, टाकून घेऊ ना टोमॅटो.
हम्म.
ओके, तुम्ही कांदा कापा तोपर्यंत.
हम्म.
हे सगळं नाही टाकत, थोडासा टाकतो.
ओके. टाक टाक, हाय आपल्याकडे दोन आहे.
हां किती आहे ते? दोन आहेत, टाकू ना दोन.
डाल दे सब.
दोन टोमॅटो आणि दोन कांदे. हा दोनच कांदे का, तिसरा नको कापू.
हम्म. तिसरा आपला खायला.
आणि मॅगी मसाला पण आणला, ह्याच्यात पण मस मसाला असतो. हां हाय, झोपी मॅगी, कुठली मॅगी आहे कसली तरी.
झोपलेली मॅगी.
हे मॅगी वगैरे विषय आपल्याकडे जसे कमी असतात. आमच्या पार्ट्या म्हणजे चिकन, पण तर आज जरा दोघंच आहे आम्ही, म्हटलं जरा निवांतमध्ये जाऊया पर्यावर. कारण पर्यावर बरेच दिवस, किती दिवस झाले आले नाही. आमच्याकडे अडचण आहे, त्यामुळे पार्टीचा विषय नाही.
ते नाही.
कांदा पण टाकून घेतो,
डाल दे, डाल दे, मैं सब मैं सब डाल दे.
कांदा पण टाकूया. हा हा कांदा टोमॅटो
वाजवना तुझी मधुर बासरी.
सगळं टाकूया.
तुझीच रे मी
ते बोला गाणं कोणतं?
हा एक आपल्याकडे गाणं मग.
तुला मानवाया ठाई
या मानवा या ठाई जन्म
जन्म पुन्हा पुन्हा नाही,
बहुमोलाचे
लाभले जीवन मानसा तू माणूस बन.
मानवा मानस.
एक नंबर गाणं आहे, म्हणजे बोल भारी आहेत. तुला मानवाया ठाई म्हणजे तुला मानवा जीवन एकदाच मिळलं आहे, ते पण बहुमोलाचं आहे. याच्यात माणूस आहेस तो माणूस बन.
हम्म
सध्या ते काय नवीन आयटम आलं आहे चिंच. उठ ना, त्या दुरात का बसलायस?
क्या काय चांगली भेटले म्हणून
इकडे इंटरेस्टिंग गोष्ट आहे,
ए हलवल्या
कांदा टोमॅटो आणि मॅगी मसाला. आणि इकडे आपण एक मॅगी मसाला टाकून घेऊया कांदा टोमॅटोमध्ये. एक्स्ट्रा आणलेले आहेत ऑलरेडी, त्याच्यामध्ये पण मसाले असतात पॉकेटमध्ये.
इधर आहे आपण टाक, डाल दे उसको.
दे
खालू मसाला
एक असा कांदा टोमॅटो चांगला एकदम शिजवून घेऊया, मस्त मऊ मऊ झाला पाहिजे. त्याच्यानंतर मग मॅगी टाकू. मॅगी चार मॅगी होतील की नाही माहिती नाही,
दोन दोन करून खाऊ मग डबल
डबल करायला लागेल बहुतेक, नाही तर ह्याच्यात दोन, हां ह्याच्यात दोनच टाकायला लागतील. कांदा टोमॅटो आहे ना, मग ती ती नॉर्मलवाली बनवू. आपण ॲक्च्युली आणलेल्या होत्या चार, पण बनवतो आहे तीनच, कारण काय माहिती आहे का, टोपामध्ये बसणार नाही बहुतेक. तर हा पॉकेटमध्ये असणारा मसाला तो पण टाकून घेऊया. तर कांदा टोमॅटो चांगले शिजलेत मस्त, तर आता हे पण टाकून घेऊया. ह्याला जरा एक कड येऊ दे, मग बिर्याणी टाकून घेऊया. बिर्याणी नाही आहे, सॉरी बिर्याणीच येते रे बंटी.
करना पडेगा फिर.
हां हे मॅगी, मग मॅगी टाकून घेऊया. हां एक नंबर ग्रेव्ही ग्रेव्ही होणार आहे. इस्तो बघ कसली झाले, सुकी लाकडं भेटले चांगली.
हम्म टाक टाक चलेगा.
मॅगी टाकून घेतो बंटी. म्हणूया चलेगा. अक्कीच ठेवतो, तोडू का अक्कीच ठेवू?
आता ओके ना एक दोन भाग करके चालते.
दोन करू ना.
आता कनेर पण भेटते ते शोधायला पाहिजे.
कनेर भेटू शकतात आता, तर जवळपास असेल तर राऊंड मारू शकतो, माहिती पाहिजे तिथली. कुठं तरी बघितलेली सपाट असं वाटतं. तर मंडळी आता आपण मॅगी टाकले, आता एक कड येऊ दे मस्त, दोन मिनिटमध्ये मॅगी मग तयार होणार आपली.
नाही
<laughs> आता झाले त्याला दहा पंधरा मिनटं, पण मॅगी टाकल्यावर दोन मिनटात तयार होते. ती साधी मॅगी असते, आपण आता कांदे टोमॅटो काय काय टाकणार वेळ जाणार.
हा म्हणजे स्टँडर्ड वाले आहे.
आता कड येऊ दे थोडा वेळ आणि मग शिजली की खाऊया. बाय the way इकडे हे लिंबू नाही, एक कुंफळ आहे, वरती कुंफळाचं झाड आहे, तर मध्ये टपक्कन कुंफळ पडलं, नशीब मॅगीत नाही पडलं. हे बघा हे कुंफळ ॲक्च्युली तुम्ही धान्यामध्ये वगैरे ठेवाल ना तर कीड लागत नाही. झाड वरच्या बाजूस आहे, नाही तर तुम्हाला दाखवलं असतं. थोडंसं आहे ना निंबू मारूया, बघूया चव कशी लागते.
हे काहीतरी नवीन आहे. निंबू वगैरे कधी आपण मॅगीत टाकत नाही, पण टाकूया, बघूया काय लागतं ते. लागेल ते लागेल, चांगलंच लागेल काहीतरी. आंबटसर आंबट मॅगी. असं मस्त दुपारची वेळ आहे, शांत वेळ आहे. बाय the way मंडळी, आता कसं आहे, तुम्हाला हे सगळ्या प्लॅस्टिक प्लॅस्टिक दिसत असेल, हे कधी तुम्ही असं सोडून जाऊ नका. असं जेव्हा निसर्गरम्य ठिकाणी येता तेव्हा हा कचरा सोबत घेऊन जावा, जेणेकरून इथे परत तुम्ही याल किंवा कोणी येईल त्याला असाच छान असा निसर्गरम्य परिसर बघायला मिळेल. या मंडळी, गावाकडचं जेवण, आजची आमची मॅगी लगभग तयार झालेली आहे. बंटी कॅमेरामॅन आहे. आणि कधी कधी असं निवांत वाटतं की गावाकडे यावं, अशी पार्टी करावी छोटी मोठी. आणि लाकडाची पण सोय आहे भरपूर. आता उन्हाळा असल्यामुळं जंगलात लाकडं पण भरपूर आहेत. मग असं कधी वाटलं की यायचं सॅटर्डे संडे वगैरे, जरा मजा वगैरे करायची, कारण हेच तुमचे दिवस आहेत ना आयुष्यात लक्षात राहणारे आहेत. मला वाटतं म्हातारे हो तेव्हा बंटीने आमची ह्या जास्त गोष्टी असतील नाही, आम्ही तेव्हा असं केलेलं, आम्ही असं केलेलं.
तर बघून बघून हसायला येईल.
हां, कारण हे सगळं रेकॉर्ड पण आहे त्याच्यात, अजून मजा आहे.
हम्म.
ह्याच्यात ह्याच्यात खेकडे आहेत, तर खेकड्यांचे कारनामे नंतर करू.
काय काय नाही मी केलेले ते.
मॅगी उतरून घेऊ काय, खाऊया?
हां ओके.
ओके, चला या मॅगी खायला या. या मंडळी, मॅगी आणि सूप. <laughs> मॅगी सूप झालं आहे ते.
मस्त.
कसं आहे मंडळी माहिती आहे का, असं काही बनवा तुम्ही, म्हणजे इथं साधं आपण जरी भाकरी आणि चटणी जरी आणली ना अशी जंगलामध्ये पर्यावरती वगैरे, झा जाम भारी लागते. आणि आजची आपली मॅगी म्हणजे स्पेशल आहे, सगळं आहे याच्यामध्ये, कांदा टोमॅटो आणि बाकी मसाले पण भरपूर आहेत.
मसाले
फक्त आता पुढं काहीतरी आपण इंटरेस्टिंग मॅगी पण करू. एकदा तुरीच्या शेंगा मिंगा झाल्या ना, काहीतरी अजून भन्नाट बनवूया.
ते टाकायच्या मस्तपैकी.
<clears throat> जाम भारी.
नाहीतर हे आपली तेलावाली जी बनवतो ना आपण, तेल टाकून मॅगी, ती बनवूया फोडणीवाली.
हां, फोडणीवाली, हां ती पण भारी लागते.
हां,
तर या मंडळी मॅगी खायला या.
फक्त तेलाची फोडणी द्यायची मस्तपैकी.
आता मॅगी वगैरे खातो, जरा टाइमपास करूया, त्याच्यानंतर मग भुजिंग करूया. भुजिंग पण आहे, खेकडे पण पकडलेत आपण, खेकडा भुजिंग पण करायची आहे. चला मंडळी, मॅगीची मजा करून झाले, तर आता जरा खेकडा भुजिंग करूया. आवाज भरपूर येत आहेत, इकडे आवाज येतोय ना.
वरती कोणतरी आहे रे. पहिला इकडं आला, इकडे ते बंद झालं.
तर ॲक्च्युली हा एक मोठा खेकडा आहे, हा बघा, आणि इकडे छोटे छोटे खेकडे आहेत. तर ते एक मासा पण आहे, सगळं भाजून घेतो हा बंटी. हा एक टाइमपास, जरा मॅगी वगैरे झाले तर म्हटलं थोडाफार टाइमपास करूया. तर थोडंसं हे भुजिंगचं आयटम चालू आहे. कसं श तुम्ही जंगलात आलात ना, आता खायची कमी नाही, नाही पाहिजे तेवढी.
ते डिश दे.
मस्त झालेली मॅगी त्या मनाने, मजा आली. म्हणजे कसं झालं माहिती आहे का, अचानक भयानक, आणि जे काय मिळेल ते टाकलेलं <laughs> त्यामुळं हां अचानक झालेलं चांगलं असतं.
असेच प्लॅनिंग सक्सेस चांगले होतात.
म्हणजे आज काय असा प्लॅन काय खास नव्हता, अचानक बोललेलं चला. आणि खेकडे पण मिळाले, जरा टाइमपास झाला.
तरी अजून वरवर आम्ही गेलेलो नाही, वरवर गेलो असतो ना तर अजून खेकडे मिळाले असते, पण काय मॅगी मॅगी होती ना, म्हटलं कशाला राहू दे, नेक्स्ट टाईम बघूया खेकड्याचा प्लॅन आता ना.
कशाला पण गेलो असतो. नाही मग पाताळी वाटली असते आपण.
तर मंडळी अशा रीतीने खेकडा भुजिंग तयार आहे. हे बघा, हे आपण चार खेकडे पकडले होते, चारही मस्त भाजून झालेले आहेत. खाऊन घेऊया. एक मासा पण आहे इकडे, हा बघा मासा आणि खेकडा भुजिंग. पाणी न उपसता मासा पकडला आज बंटीन, जाम भारी. पहिला मासाच खाऊया. भाजलाय मस्त, एक नंबर भाजलाय. हा सॉलिड, एक नंबर झालाय बंटी, एक नंबर
हा मासा चांगला शिजवा मस्त भाजव,
मस्त भाजलाय हे खायला.
खाऊन घ्या.
हम्म. तर ह्याला चामटी म्हणतात, छोटी. हा हम्म. कडक, एक नंबर, मस्त कुरकुरीत भाजले. या मंडळी आता खेकडा भुजिंग खाऊन घेतो आम्ही आणि मग जरा टोपं वगैरे सगळं आवरून घेतलं, सगळं निघूया. एक नंबर पेंद्या शिजला आहे, भारी लागतो एकदम चविष्ट. पाण्याचा मस्त असा आवाज येतोय आणि बंटी तिकडे फ्रेश होतोय, त्यामुळं थंड थंड
एक नंबर मस्त. हा थंडा थंडा कुलकुल.
वा. मॅगी खाऊन झाले, खेकडा खाऊन झालं आहे, सगळं खाऊन झालेलं आहे आणि कचरा पण गोळा करून झालेला आहे. तर हा कचरा घेऊन जाऊया घरी. कधी पण मंडळी येत आहे, पार्ट्या करताय, जंगलात फिरताय, शक्यतो जंगलात कचरा करू नका. आमच्या बऱ्याच साऱ्या पार्ट्या होतात, पण पार्ट्यात जो काही कचरा होतो तो शक्यतो आम्ही जेवढा जमेल तेवढा रिटर्न घेऊन जातो, म्हणजे प्लॅस्टिक तरी आवर्जून घेऊन जातो. आता कांद्याचे कवरं वगैरे ते सगळं राहिलं ठीक आहे, ते निसर्गात आपोआप जातं, पण प्लॅस्टिक तरी घरात घेऊन जावा. चला मंडळी, भन्नाट पार्टी झाली छोटीशी, म्हणजे मॅगी आणि खेकडा भुजिंग असं एक पार्टी झालेली आहे. अचानक भयानक पार्टी, म्हणजे सहज झालेली पार्टी, असंच अचानक पार्टी झाली. मग बंटीवाला चल जाऊया, तर नायरीतच गेलेला, बाकी काय छोटं मोठं सामान लागतं तर आणलेलं आणि मस्त मॅगी बनवली, कांदा टोमॅटो टाकून आणि निंबू पण मारलेलं वरून, जाम भारी झालेली. तर आता सगळे आवरावर वगैरे केलेली आहे आता आहे ना.
आता काय मी जेवणार नाही घरी जाऊन, अजिबात नाही.
<laughs> आता काय
आता डायरेक्ट संगमेश्वर घरात जाऊन.
संगमेश्वर घाट आहे, दुपारनंतर बंटीला जरा खाली जायचं संगमेश्वरला, तर घरी जाऊया. मी थोडंसं जेवेन आईसोबत, पण आत्ता लवकर नाही जेवणार मी, पण एका तासानेच जेवण वाटतं
आता माझं पोट फुल झालंय.
आहे ना,
अरे भाकरी खाली आणि बाहेर आलोय.
आहे ना. चला निघूया आता. मासे उपसायला कधी यायचं बंटी?
येऊया लवकरच.
हे आता पाणी दिसतंय तुम्हाला, दहा दिवसात पण खाली होऊ शकतं ना रे.
सध्या आहेत ना मासे पण आहेत ना कमी आहेत, मला ढव बघूनच आपण करूया काहीतरी.
हम्म. हम्म. ओके, हरिओम येईल तेव्हा सोबत. कृष्णादा
बटरला आणू आपला पार्टनर.
बटर आहे सोबतीला टाइमपासला. गावाकडे मंडळी ऊन भरपूर आहे, म्हणजे
टोपी महत्वाची आहे.
हां टोपी खूप महत्त्वाची आहे. माझी महत्त्वाची टोपी म्हणजे आता चार वर्ष झाली टोपीला. <laughs> आता नवीन घरात प्रवेश करणार ना तेव्हाच मला वाटतं नवीन टोपी घेईन. चांगली टिकली टोपी. नाही कसं गावालाच वापरतो ना त्यामुळं.
हो, माझी कंटिन्यू असते, त्यामुळे महिन्याला दीड महिन्याला चेंज होते.
हां हां चेंज होत जाते.
पण कलर आहे ना हाच भेटेल तुम्हाला.
हां
हा नाहीतर तो थोडा ऑरेंजवाला.
इंटरेस्टिंग. अच्छा, तर इकडे कचरा वगैरे सगळं ह्या बागेत घेतलेला आहे आणि एक बॉटल पण आहे उरले. दोन बॉटल नेलेले. ॲक्च्युली पिण्याचं पाणी आहे पण दोन बॉटल तरी पण नेलेल्या. नंतर नंतर काय तेच पाणी. तर हे समोर बघताय हे कापाचीवाडी श्री बाजी वाघजाई ग्रामदेवता गावचं मंदिर आहे. मस्त आहे रोडच्या बाजूलाच. आणि आता साधारण दोन वर्ष झाली जीर्णोद्धार करून. तर ॲक्टिवा आहे इकडे. आता ॲक्टिवानेच आपल्याला घराकडे जायचं आहे. चला मंडळी, एक छोटीशी पार्टीकडून आता घरी आलेलो आहे. घरी म्हणजे डायरेक्टली आपल्या घराकडेच आलो आहे. इकडे बांधकाम सुरू आहे. कारण आई I think गेले खाली शेवरी चकटाकडं लाकडं वगैरे आणायला. तर मग ती आली कीच मग घरी जाईन. आणि सकाळी लॅपटॉप वगैरे आणलेला तो पण इकडेच होता, कारण अचानक भयानक पार्टी झालेली तर कामच करत होतो. काम करता करता मग डायरेक्टली निघालेलं. तर गावाकडचं काम पण सुरू आहे, सध्या स्टॉप आहे काही कारणास्तव. म्हणजे आता फाडी वगैरे आली की मग परत कामं सुरू होतील. सध्या आराम आहे. <laughs> असं म्हणजे छान पार्टी झाली, दोघंच होतो. तर मग म्हटलेलं काय करायचं काय करायचं, तर मग मॅगी वगैरे बनवलेली आणि जरा गप्पा गोष्टी करत ओढ्यावर होतो थोडा वेळ. बराच म्हणजे प्राण्यांचा असं वाटत होतं की येत आहेत की काय, आवाज येत होता, पावलांचा आवाज येतो ना जंगलामध्ये, तो आवाज येत होता. पण काय कसं माणसं आपण जेव्हा समोर असतो त्याच्यामध्ये आम्ही इस्तो पेटवलेली, मग समोर माणूस असला किंवा अशी आग पेटती असली की शेवटी रानटी प्राणी का समोर येत नाही, त्यामुळे आपल्या दर्शन कशाचंच झालं नाही, पण आवाज बरेच येत होते. तर चला आता घराकडे आलो आहे, आता थोडं जेवण वगैरे घेतो, आई पण येईल आणि त्याच्यानंतर मग काय थोडं ऑफिसचं काम वगैरे करतो. मग संध्याकाळी जरा पायरीकडचा फेरफटका, असं सगळं गावचं शेड्यूल फिक्स असतं रोजच्या रोजचं. गावी कसं आहे, जेवतात लवकर, झोपतात पण लवकर. आम्ही जरी इकडे असतो दुकानाकडे, पण आत्ता कसं आहे पोरं कमी असल्यामुळं मग साडे दहा अकरा लास्ट लास्ट, त्याच्यानंतर जाऊन झोपतो आम्ही. आणि आता होळी येईल लवकरच. होळी आली की मग काय, होळीपासून म्हणजे मार्च एप्रिल मेपासून लग्नाचा सीझन असतो, होळीचा सीझन, मग सगळे लोकं गावी असतात. मग तेव्हा म्हणजे आमच्याकडे रात्र काय बारा काय एक काय दोन काय, पूर्ण रस्त्याला पोरं असतात. रामाचं दुकान असो, पुढे त्याच्या गेला जितूचा वाडा, त्याच्यानंतर मग पायरीचं झाड, त्याच्यानंतर तो पुढचा आंबा टोक, सगळ्या ठिकाणी दहा दहा पंधरा दहा दहा पंधरा पोरं असतात. तेव्हा जरा गाव भरलेलं दिसतं. आता जरा गाव खाली खाली आहे, बऱ्यापैकी खाली आहे, पण पोटापाण्याचा प्रश्न आहे, त्यामुळे प्रत्येकालाच जावं लागतं. रोजगार इकडे निर्माण झाले की जरा स्थलांतर कमी होईल, नाहीतर काही वर्षानंतर असं होईल की बरीचशी गावं निम्मी खाली होतील. आता तशी परिस्थिती बऱ्याचशा गावामध्ये यायला लागले, पण आपलं गाव अजूनपर्यंत तरी बऱ्यापैकी भरलेलं आहे. म्हणजे बरीचशी माणसं आहेत, देव करो की बरीच जी माणसं आहेत अशीच अशी गावाला राहू देत, अजून गावाकडे माणसं येऊ देत, काहीतरी त्यांचं चांगलं हो भलं हो असो. चला म्हणजे आलेलं आहे घराकडे, तर आता थोडं काम आवरतो. आई पण येईल, मग आई आली की मग तिकडे जाईन मामाकडे जेवायला वगैरे. तर चला आतापुरतं तरी मंडळी इथे थांबूया. आज एक अशीच अचानक भयानक ठरलेली पार्टी होती, त्यासाठी आपण ओढ्यावर गेलो. ओढ्यावर जाऊन आपण मॅगी बनवलीच, सोबत थोडे खेकडे पण पकडलेले, तर खेकडा पण भुजिंग खाल्लेले. खेकडा भुजिंगला मीठ मसाला वगैरे लावला तर अजून भारी वाटतं, पण आपण आज एक शॉर्टकटमध्ये डायरेक्टली भाजून खाल्लेले, भाजून पण मस्त लागतात खेकडे. आणि जशी गावाकडे अजूनपर्यंत थंडी आहे, त्या थंडी असण्या कारणाने ऊन पण तसंच आहे, ऊन पण दिवसभर तसंच लागतं आहे, भन्नाट ऊन आहे. त्यामुळे अशी टोपी वगैरे शक्यतो आता तुम्ही मे महिन्यापर्यंत तरी असाल तर टोपी वगैरे वापराच, आणि जंगलात वगैरे जाता तेव्हा अशी टोपी शक्यतो ठेवायची, काट्याकुट्यातून बरी पडते. तर चला मंडळी आतापुरतं तरी इथे थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.